श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs. Pallavi व्लॉगमध्ये. आणि स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजचा दिवस हा खूप आनंदाचा आणि मजेचा जावो. तर इथे मला आज सकाळी सकाळी ह्यांच्यासाठी ना भेंडीची भाजी बनवायची होती. आणि ह्या भेंडी ज्या आहेत ना त्या अस्सल गावरान भेंडी आहेत बरं. ह्या भेंडी ना मला आईनं का स्वच्छ धुवून चिरून वगैरे दिल्या. आणि अशा ह्या गावरान भेंडीची भाजी ना आहोंना खूप आवडते, कारण ह्यांनी अशाच भाज्या जास्त अगोदर तिकडं ग्रामीण भागामध्ये खाल्लेल्या आहेत त्यांना, त्याच्यामुळे अशा भाज्या खूप आवडतात. काही नाही, एकदम अगदी साध्या पद्धतीची रेसिपी आहे याची, की तुमची आणि माझी रेसिपी अगदी एखाद्या वेळेस सेम पण असू शकेल, पण ह्याला का हिरवी मिरची छान लागते ह्या भाजीला. मी काय केलं होतं मग, मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपली हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर हे सर्व वाटून घेतलं आणि तेलामध्ये जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी टाकल्यानंतर आपले मग ते वाटण टाकलं आणि वाटण टाकल्यानंतर हळद टाकून त्याच्यामध्ये आपली ही भेंडी टाकली आणि छानपैकी ह्या भेंडीला मी परतून घेतला आहे. आणि परतून घेतल्यानंतर थोडीशी मऊ झाली ना आपली भेंडी की त्याच्यामध्ये ना आपल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये आणि मीठ मात्र थोडंसं का उशिरा टाकायचं, कारण मीठ थोडंसं लवकर टाकलं का आपली भेंडी ही थोडी चिकट होऊ शकते, त्याच्यामुळे मीठ थोडंसं उशिरा टाकायचं. आणि आपल्याला पाहिजे असेल तर आपण लिंबू पण ह्याच्यामध्ये पिळू शकतो. मग छान पद्धतीची अशा पद्धतीची ही गावरान अस्सल भेंडी ही तयार झालेली आहे. ही भाकरीसोबत आणि शिळ्या भाकरीसोबत तर ही गावरान भेंडीची भाजी एकदम छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा ही अस्सल गावरान भेंडीचा तडका, खूप सुंदर. आणि सकाळी सकाळी पुन्हा अजून नंतर मुली खूप मागे लागल्या होत्या की मम्मी cake बनव, cake बनव. तर त्यांच्यासाठी मी का आस्था आणि श्रावणीसाठी इथे cake बनवायला आली आहे. cake काही नाही, अगदी आपल्या 2-3 इन्ग्रेडियंट्समध्येच हा cake मी बनवलेला आहे. हॅपी हॅपीचे 3 बिस्किट पुडे, इनोचं पॉकेट आणि दूध, ह्या 3 वस्तूपासूनच मी हा cake बनवलेला आहे. अगोदर मी बिस्किटचे पुड्याचे तुकडे करून घेतले आणि व्यवस्थित जे बिस्किट आहेत ना ते हॅपी हॅपीचे मिक्सरमध्ये त्याला बारीक वाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना दूध टाकून फेटलं चांगलं त्याला व्यवस्थित. आणि एकदम ते मिश्रण जेव्हा एकजीव झालं ना आपलं, तेव्हा त्याच्यामध्ये मी इनो टाकलं. इनो पण व्यवस्थित फेटून घेऊन मग मी त्या कढईमध्ये, कढई आधीच गरम करून ठेवली होती मी, त्या कढईमध्ये मी ते cake ठेवला आणि अर्ध्या तासासाठी हा cake ठेवायचा. आणि पाहू शकता तुम्ही आपला cake हा खूप छानपैकी तयार झालेला आहे. त्याच्यावर मी थोडीशी पुन्हा नंतर चेरी लावलेली आहे, ते जेम्सच्या गोळ्या लावलेल्या, चेरी नाही ते. आणि आस्थाला आणि श्रावणीला हा माझा cake खूप आवडला. मला असं वाटते की बाहेरचं सतत आणून खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी आहे त्या वस्तूमध्ये पण आपण छानपैकी करू शकतो ना. आणि कसं असतं, घरचं ते घरचंच असतं शेवटी, आणि बाहेरच्यामध्ये कसं आहे टेस्ट येते पण ते एवढं एकदम छान स्वच्छ पद्धतीनं बनवलेलं नसतं. मग श्रावणी आणि आस्थाने cake खूप छान प्रकारे एन्जॉय केला, त्यांना cake खूप आवडला. तर माझा हा आजचा व्हिडिओ असाच होता. मग तर अशा पद्धतीच्या ह्या दोन रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, गावरान भेंडीचा तडका आणि हा छानपैकी घरच्या घरी बनवलेला cake. माझ्या व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.